मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, मात्र आता पालकमंत्रीपदाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत आहे, काय सांगणार?
महायुतीत कुठेही रस्सीखेच नाही. महायुतीच्या साऱ्या मंत्र्यांनी ठरवलेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जे सांगतील त्या पद्धतीने महायुतीचे कार्यकर्ते काम करत आहेत. पालकमंत्रीच्या संदर्भात सांगायचं झालं तर आपल्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री व्हायला जर तिघांचं आहे, आज गिरीश भाऊंचं मी पत्र वाचलं, ते म्हणतात की मला एवढा इंटरेस्ट नाही, पक्षप्रमुख जिथे सांगतील तिथे काम करायचं आहे. तशा पद्धतीने प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री पण आपण झालं पाहिजे बुवा. आज आपल्याकडे 3 मंत्री महोदय आहेत, आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहेत, आदरणीय गुलाबरावजी पाटील आहे, आदरणीय संजयजी सावकार आहेत. तिघांचं काम चांगलं आहे, त्यामुळे तिघांपैकी कोणी झालं तर आम्हाला आनंदच वाटणार आहेत. गुलाबरावच्या संदर्भात बोलायचं झालं तर आम्हाला आनंद वाटणं साहजिकच आहे, कारण ते शिवसेनेचे आहेत, त्यामुळे सर्व घराचा माणूस सर्व आहे, तिघं घरातलीच. पण पक्षाचा विषय ज्यावेळेला तो तसं वाटतं आणि ते प्रत्येकाला वाटणं साहजिकच आहे. पण आमच्याकडे महायुतीचं कोणीही झालं तरी आम्हाला आनंदच आहे.
कुठेतरी जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटील यांचं नाव चर्चेत आहे, तुम्हाला काय वाटतं?
चर्चा सर्वच गोष्टींची असते. राजकारण म्हटलं की चर्चेला महत्त्व आहे आणि चर्चा होतच राहतात. शेवटी आपल्याला मी सांगितलं की हे महायुतीचे नेते जे ठरवतील ते पालकमंत्री होतील आणि आम्ही त्यांचं आनंदाने स्वागत करू.